कन्हान शहरातील वीर सुपुत्र शहीद प्रकाश देशमुख यांच्या स्मृतीप्रित्यर्थ माजी सैनिक आणि शेकडो नागरिकांनी तारसा रोड शहीद चौक येथे शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. शहीद प्रकाश देशमुख यांचा जन्म चोवीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला होता. त्यांनी पंचवीस जून एकोणीसशे शहाण्णव रोजी भारतीय सैन्यात शिपाई पदावर भरती होऊन देशसेवेला प्रारंभ केला. मात्र केवळ बावीस वर्षाच्या तरुण वयात अकरा फरवरी एकोणीसशे नव्याण्णव रोजी जम्मू येथे दहशतवाद्याविरोधात लढताना त्यांनी सर्वोच्च बलिदान दिलं. त्यांच्या शहादतीला सव्वीस वर्ष पूर्ण झाल्यानं ज्येष्ठ समाजसेवक वर्धराज पिल्ले यांच्या वतीनं तारसा रोड शहीद चौक येथे श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये शहीद प्रकाश देशमुख यांचे भाऊ प्रदीप देशमुख, आई लीलाबाई देशमुख, माजी लष्करी ब्रिगेडियर सुनील गाव पांडे, कारगिल युद्ध योद्धा सुभेदार मेजर पवन लाथोरिया, माजी हवालदार C I S F, V V I P सुरक्षा फायर फायटर आणि तेजस बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर अरगुल्लेवार, कन्हान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, माजी लष्कर व सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण मंडळ अधिकारी नागपूर सत्येंद्र चावरे, माजी लष्करी हवालदार अशोक राऊत, माजी सैनिक ठाकरे तसेच परिसरातील अनेक आजी माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शहीद प्रकाश देशमुख यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शहीद स्मारकावर तीन सैनिकांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून सशस्त्र सलामी देण्यात आली. राष्ट्रीय गीताचे गायन करून दोन मिनिटांचं मौन पाळण्यात आलं आणि उपस्थितांनी त्यांच्या बलिदानाला नमन केलंय. कार्यक्रमात बोलताना ज्येष्ठ समाजसेवक वरदराज पिल्ले म्हणाले की कन्हानच्या वीर सुपुत्राचे बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. आगामी काळात देशातील सैनिकांचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी भव्य आणि दिव्य शहीद दिन साजरा करू. तेजस संस्थेचे चंद्रशेखर अरगुल्लेवार यांनी सांगितलंय की सैनिक बनणे सोपे नाही. देशाच्या रक्षणाकरता म्हणून प्रत्येक सैनिकांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. लाखो करोडो सैनिकांपैकी एक जरी शहीद झाला तरी ते कुटुंब आणि संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब असते. येत्या काही वर्षात शहीद प्रकाश देशमुख यांच्या स्मृतीप्रित्यर्थ अमर शहीद क्रांतिकारक परिवाराला कन्हान येथे निमंत्रित करण्याचं आश्वासन आम्ही देतो. या कार्यक्रमाद्वारे शहीद प्रकाश देशमुख यांचे बलिदान कधीही विसरले जाणार नाही हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले. त्यांचे त्याग आणि शौर्य पुढील पिढींसाठी प्रेरणादायी राहील. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.